వర్తమానకు వర్తమాన కొ వర్తమాన కొట్టి దాదా వర్తమానకు లిక నవో నూ ఆమె వర్తమాన గోటే లటిక నబూ నూ వర్తమాన గోటే I నకొ నాకు నాకు ఫే నకొ నాకు నాకు ఫే తా తా తారి నకొ నాకు ఫే నకో నాకు ఫే

मेरे फिरवाईकडे सॉरी सब एक सब एक धन्यवाद फिरवी ते तुम्ही डुगो रुगोका डोरड रडव फिरवी ते तुम्ही डुगो रुगोका धन्यवाद तेव्हा तुम्हाला आता वाटत असेल कीर्तन झालं <laughs> तो पिंगळा म्हणता म्हणता साहेब आता पार आमचा मुंगळा व्हायची वेळ आली पण <laughs> पिंगळा काही आमचा नाच सोडत ना। <laughs> मी दररोज दोन टाईम पिंगळा म्हणून राहू चार पाच महिने <laughs> पिंगळ म्हटल्याशिवाय लोकांना पण ठीक आहे ना विशाल महाराज खोलींच्या एकतीस वर्षाच्या आयुष्याचा तू विजय कि गावागावात घराघरात गावा पिंगळा पोहोचला करून <laughs> घेतलं <laughs> माझ्या <laughs> मुक्ता बहिणी माझ्याकडून आपली छोटी छोटी बच्ची ही पोरं आपली जर भजन गात असतील ती कम्प्युटर टेक्नॉलॉजीची पिढी कोणाच ऐकणार आहे त्यांना तुम्ही उत्तर सुद्धा देऊ शकत नाही एक बरोबर सोमवारी नाही मंगळवारी नाही बुधवारी शाळेत गेलो गुरुजी मनात आला नाही दोन दिवस तो म्हणजे तुम्हाला माहित नाही का अवकाळी पाऊस चालू होता सिल्लोडला पाऊस झाला आज मी येताना पाऊस झाला बरं का पावसाचं तुझ्या शाळेत नाही येण्याचं हा म्हणे काय झालं सोमवारी आमच्या आईने चड्डी धुतली चड्डी बाहेर वाढत घातली चड्डी ओली होती पाण्यात भिजली चड्डी आता सुकीन तेव्हा सुकीन चड्डी सुकली शाळा सुटली कसा येऊ शाळेत बरं हे सोमवारच झालं गाडवा पण तू मंगळवारी आला नाही शाळेत तो म्हणे मंगळवारी मी निघालो होतो पण मी तुमच्या दारात आलो तुमची चड्डी वायर सुकत होती बहुतेक म्हटलं तुम्ही जात नाही आज भयानक कोरोना कीर्तन ते हल्ले सुद्धा नाही जागे उनपाती छोटे छोटे मुलगी बाल भलीकड बालकांनी बसलेली खूप पोरं बसले तिथे पण हल्ले सुद्धा नाही ती शांत बसू शकत नाही ते कशा वेळेस साहेब आले ते गुरुजींना विचारता या वर्गात सगळ्या दोषार कोण त्यांनी उभं केलं सगळ्या आहे म्हणे साहेब अख्ख्या वर्गा सगळ्या वर्गात त्याच्या बुद्धीची सीमाच नाही सांग रे बाबू पस्तीस अन पस्तीस तो म्हणे ऐंशी का गुरुजी तोच आहे साहेब सगळ्यात पण तो ऐंशी सांगून राहिला सांगू द्या म्हणे सांगले ते बाकीचे शंभराच्या पुढे आहे शंभर सांगेन एकशे दहा सांगेन तुम्ही काळजी करू नका मी दुब करून त्या वर्षात सत्तर लोक आणतो <laughs> यातली पोरं तुम्ही आमच्या पुढे बसवले वर तिथं सुचू देत नाही आम्हाला काय सुचू दे <laughs> पण तरी ते कीर्तनाला दोन तास शांत चित्तानं बसतात ही माझ्या ज्ञानोभर आहे तुकोबरेंच्या शब्दातली ताकद आहे विशाल महाराज खोलीचं काही नाही छोट्या छोट्या पोलेकरांना आपलं आवडतं आयोजकांना मनस्वी धन्यवाद आहे तशी कीर्तनाची वेळ संपलेली आहे तारीख घेताना काही पूर्ण भंग सुटला पाहिजे असं ठरलं नाही आपलं आबा वेळ संपली कीर्तन संपलं तसं तर खरंच बरं नाही म्हणजे विठ्ठलदादा शिंदेंकडे गोळ्या घेतल्या आणि इकडे उभारा व्हायरल आहे ताप आहे आत्ता अंगाला मी मानतच होतो स्वप्नात आम्हाला तीन वेळा म्हटलं मी मोबाईल स्विच ऑफ करून उघडला म्हटलं आलो करून घ्या करत इथपर्यंत आलो तोवर माझी इच्छा होती एकनाथ महाराजांनी कीर्तन केलं पाहिजे पण तुम्ही सगळे आले म्हटलं जसं होईल तसं होईल आता मुक्ताबाईला प्रार्थना केली पण व्हायरल आहे सध्या चालू आहे त्याला काही नाही पण मुक्ताबाईंनी सेवा करून घेतली देव हवा असेल कुठेही न जाता तुम्ही ज्ञानोबरे तुकोबऱ्यांकडे या तुम्हाला देव मिळेल कोणते संत हो ते हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा संतापाई माता धरिता सद्भावे तेने भेटे देव आपे आप ाव महाराज ज्या संतांनी देव दिला त्यांच्याबद्दलची काही कृतज्ञता मनोनी संता अखंड भजावी त्यांचं कायम भजन करावं कायम भजन दुसरं काहीच करू नये कोणी केलं त्यांचं भजन करणाऱ्यांनी कृतज्ञता व्यक्त केली तर स्वतः संत या पदावरती आरूढ झाले नाथ महाराजांच्या तुमच्या पैठणला एक गावबा नावाचं पोरगा आणून सोडलं कीर्तन संपलंय एवढं उदाहरण आहे अंग्रेजाची तयारी चालू करा त्या गावबाला सोडलं त्याला दररोज पुरणपोळी लागायची साहेब पुरणपोळी खायचं छंद छोट्या बाळा नातांच्या वाड्यात पुरणपोळी बनते म्हणून पुरणपोळी खायला आणलं नाथ महाराज म्हटले मी देतो ग माई त्याला काळजी करू नको तो दररोज नाथ महाराज पुरणपोळी द्यायची नाथ महाराज म्हणायची अरे पुरणपोळी खातो तर देवाचं भजन कर तो आपल्याला पुरणपोळी खाऊ घालतो त्याच्या मुखात शब्दच बसत नव्हते नाथ महाराजांनी त्याला एक दोरी दिली सांगितलं या दोरीला एक गाठ पाडायची आणि म्हणायचं रामकृष्ण आहे रामकृष्ण आहे रामकृष्ण आहे रामकृष्ण तो त्या दोरीला गाठ पाडायचा म्हणायचा पुरणपोळी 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 नाथ महाराज म्हटले वेड्या पुरणपोळी नाही रामकृष्ण अरे मग येतच नाही त्याला अरे पुरणपोळी देणारा जो मालक आहे त्याचं भजन कर ना मी त्याला आठवलं आपल्याला नाथ महाराज देतात पुरणपोळी ते म्हणायला लागले गाऊबा महाराज एकनाथ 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 म्हणता म्हणता झालं काय एकनाथ नाम घेता सुख वाटले चित अनंत गोपाळदासादुरे गीत गात आरती एकनाथ महाराजासर्थनी तुझी थोर सद्गुरु जगन्नाथा एकनाथ म्हणता म्हणता ते गावबा महाराज भावार्थ रामायणाचे लेखक झाले कुठं पूर्व संपलं कुठं उत्तरकांड सुरू झालं चांगल्या चांगल्या वाचकांच्या लक्षात येत नाही केवळ कशाच्या आधारावर म्हणून संता अखंड बजावे अखंड भजन केलं संतांचं तर ग्रंथ लेखक माणूस बनू शकतो गावबा पुरणपुढे खाणारा पोरगा संत पदाला जाऊ शकतो तुमचं माझं का बल होणार नाही देवाकडे जाऊ नका हो तो तर इकडेच आहे कुठं